नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवरात्राच्या सहाव्या दिवशी पूजली जाणारी देवी म्हणजे कात्यायनी माता. या देवीला महिषासुरमर्दिनी असेही म्हणतात. शक्ती, पराक्रम आणि धर्मरक्षणाचे प्रतीक असलेली कात्यायनी माता ही भक्तांना शौर्य, धैर्य आणि विजय प्रदान करणारी आहे. कात्यायनी देवीची कथा आणि महत्त्व. प्राचीन काळी ऋषी कात्यायन यांनी महान तपश्चर्या चालू होती. त्यांची महादेवाची कठोर साधना करून एक वर मागितला, हे माता, आपण माझ्या घरात कन्या स्वरूपात जन्म घ्यावा. देवी त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाली आणि म्हणाली, ऋषी कात्यायन, मी तुमच्या घरात कन्या म्हणून अवतरेल आणि माझ्या जन्मल्याने दुष्ट शक्तीचा नाश होईल. काळ लोटला तेव्हा महिषासुराने आपल्या अत्याचाराने पृथ्वी आणि स्वर्ग पाताळ सर्व त्रस्त केले होते. तो इतका शक्तिशाली होता की देवता देखील भीतीने त्रस्त झाल्या होत्या आणि त्यांनी भगवान ब्रह्मा, विष्णू, महेश यांना प्रार्थना केली. तेव्हा त्या तिघांनी आपले तेज एकत्रित केले आणि त्यातून एक दिव्य तेजस्वी देवी प्रकट झाली. या देवीने ऋषी कात्यायन यांच्या घरात जन्म घेतला, म्हणून तिला कात्यायनी असे नाव मिळाले. कात्यायनी देवी अत्यंत पराक्रमी होती. तिच्या जन्माचा एकच उद्देश होता, महिषासुराचा वध. लहानपणापासून खूप पराक्रमी होती. हे युद्ध खूप दीर्घकाळ चालले. महिषासुराचा वध करण्यासाठी देवीने प्रचंड उग्र रूप धारण केले की देवता देखील घाबरले आणि देवीने आपले त्रिशूल उभारून महिषासुराचा वध केला आणि देवांना पुन्हा स्वर्ग प्राप्त करून दिला.
महिषासुराचा वध करण्यासाठी देवीने इतके प्रचंड रुद्ररूप घेतले होते की देवता देखील घाबरल्या. युद्धानंतर ती मात्र शांत झाली आणि पुन्हा करुणामयी मातेसारखी प्रकट झाली. तिला महिषासुरमर्दिनी व कात्यायनी नावाने ओळखले जाऊ लागले. देवी भक्तांसाठी मातेसारखी ममतेने वागणारी आहे, पण दुष्टांसाठी ती रुद्ररूप धारण करून नाश करणारी आहे. ही कथा सांगते की सत्य व धर्माचा नेहमी विजय होतो. कात्यायनी देवी सिंहावर आरूढ आहे. हातात त्रिशूल, तलवार, कमळ व वरदहस्त आहे. तेजस्वी रुद्ररूप असूनही भक्तांवर करुणा करणारी आहे. कात्यायनी मातेचे महत्त्व. साधकाला जीवनातील संकटांचा सामना करण्याची ताकद मिळते. कुमारिकांच्या विवाहातील अडथळे दूर होतात. कात्यायनी माता अन्याय व अधर्माचा नाश करणारी देवी आहे. उपासनेने भक्ताला आत्मिक शक्ती प्रदान होते व शौर्य लाभते. कात्यायनी मातेचा मंत्र. ओम देवी कात्यायने नमः. कात्यायनी माता ही केवळ दुष्टांचा नाश करणारी देवी नाही, तर भक्तांना धैर्य, सामर्थ्य आणि करुणेचा आशीर्वाद देणारी माता ही आहे. तिच्या कृपेने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि सत्य, धर्म व न्यायाचा नेहमीच विजय होतो. नवरात्राच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची उपासना केल्याने भक्तांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, धैर्य आणि शौर्य लाभते. जय माता दी.
जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.